आज एवढा मुसळधार पाऊस पडत होता की जणू आभाळच फुटल्यासारखं वाटत होतं. एवढा गडगडाट झाला होता की पल्लवीचा सर्व बेतच उद्ध्वस्त झाला होता. मोठ्या कष्टाने ती भारतात येऊ शकली होती. कोरोनामुळे बाहेरगावी राहणाऱ्या लोकांना घरी येणे शक्य झाले होते. गेली 2 वर्ष ती तिच्या माहेरच्या घरी जाऊ शकली नव्हती आणि यावेळी कशीतरी ती सुमितसोबत तिच्या माहेरच्या घरी जाण्यात यशस्वी झाली. आणि आज तिच्या वडिलांचा वाढदिवस आहे आणि तिला तिच्या वडिलांना सरप्राईज द्यायचे होते. पण हवामान पाहून पल्लवी उदास झाली आणि हवामानामुळे सर्व उड्डाणे रद्द करण्यात आली होती आणि कारने जाण्यासाठी 8 ते 10 तास लागतात. यावेळी तिला वडिलांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी खास करायचे होते. सुमित्राबाई आणि यशवंतराव यांना 2 मुले होती, पल्लवी आणि राहुल. पल्लवी तिच्या आई वडिलांची सर्वात लाडकी होती. माहेरचं घर आठवून पल्लवी विचारात गढून गेली. अरे पल्लवी बेटा, आज काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय. आज काय स्वयंपाक करतेस? ऑफिसमधून परतल्यावर यशवंतराव आपल्या मुलीला म्हणाले. यावर पल्लवी म्हणाली, आई बाबा तुम्ही दोघे बसा, मी बनवते, फक्त 2 मिनिटात मी घेऊन येते. पल्लवी चाऊमिन खूप छान बनवायची. हिरव्या लाल सिमला मिरचीचे बारीक चौकोनी तुकडे करून तयार करून ते इतके सुंदर सजवायची की ते पाहताच लोकांना खायची इच्छा व्हायची. पल्लवी लहानपणापासूनच स्वयंपाकात पारंगत होती. बघता बघता कॉलेजचे शिक्षण पूर्ण झाल्यावर पल्लवीने स्पर्धेची तयारी सुरू केली आणि तिची मेहनत रंगली आणि ती बँकेत ऑफिसर झाली. पल्लवीचे अरेंज मॅरेज झाले होते. जेव्हा सुमित आणि त्याचे आई वडील पल्लवीला बघायला आले होते तेव्हा एका नजरेतच सुमितच्या आई वडिलांना ती आवडली होती. काही दिवसातच दोघांचेही मोठ्या थाटामाटात लग्न झाले. तिने जड अंतकरणाने आई वडिलांचा निरोप घेतला. पल्लवीच्या सासरच्या घरी तिचे जोरदार स्वागत झाले. लग्नाच्या काही दिवसातच सुमितला नोकरीवर परतावे लागले. सुमितचा व्हिसा लवकरच मंजूर झाला आणि तो परदेशात परतला. पण पल्लवीचा व्हिसा मंजूर झाला नाही. एकीकडे नवऱ्याकडे जाण्याचा आनंद तर दुसरीकडे आईवडील सोडून परदेशात जाण्याचे दुःख. इथेच राहिली असती तर केव्हाही आईबाबांकडे धाव घेतली असती, पण परदेशात जाऊन हे शक्य होणार नाही हीच चिंता तिच्या मनात वारंवार डोकावत होती. निघण्यापूर्वी पल्लवी तिच्या आईवडिलांना भेटायला तिच्या आईवडिलांच्या घरी गेली आणि दोघांनाही मिठी मारून खूप रडली. यशवंतराव तिला धीर देत म्हणाले की बेटा, आरामात जा, आम्ही अजून इतके म्हातारे नाही झालोत की आपली काळजी घेऊ शकत नाही आणि तुझा भाऊ आणि वहिनी ते सुद्धा आमची काळजी घेण्यासाठी आहेतच ना. आमची काळजी करू नकोस आणि स्वतःची काळजी घे.
आज पल्लवीला जावेच लागले. तिने नोकरीचा राजीनामा दिला आणि असा संकल्पही केला की ती परदेशात जाऊन नवीन नोकरी शोधणार. मग जड अंतःकरणाने ती भारतातून परदेशात परतली. तिला तिच्या आई-वडिलांना भेटून जवळपास 2 वर्ष झाली होती आणि आता गेल्या 2 महिन्यांपासून ती तिच्या आई-वडिलांशी बोलूही शकत नव्हती. जेव्हा तिने तिच्या भावाला आणि वहिनींना विचारले तेव्हा ते म्हणाले की आई आणि बाबा काही दिवसांसाठी बाहेर फिरायला गेले आहेत, काळजी करू नकोस, ते एकदम ठीक आहेत. हे ऐकून पल्लवीला खूप हायसे वाटले. अरे पल्लवी, कुठे हरवलीस? सुमित तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. चल, कॅब आली आहे, आई बाबांना सरप्राईज द्यायला आपण कॅबने जाऊयात. पल्लवीने आठवणीतून भानावर येत सुमितला मिठी मारली. पल्लवी, घाई कर, आपल्याला उशीर झाला आहे. दोघांनी पटकन कॅब पकडली आणि निघाले आईबाबांच्या घरी. सुमितने शेजारी बसलेल्या पल्लवीला चिमटी काढली आणि म्हणाला, क्या बात है मॅडम, तुम्ही तर खूप खुश दिसताय. पल्लवीने तिचे डोके सुमितच्या खांद्यावर ठेवले आणि म्हणाली, सुमित, तुम्ही खूप चांगले आहात जे माझ्या आईवडिलांची इतकी काळजी घेतात. एवढा लांबचा प्रवास करून अखेर पल्लवी तिच्या आईच्या घरी पोहोचली. आई, बाबा, भाऊ आणि वहिनी, कुठे आहात तुम्ही? बघा कोण आलंय. पल्लवी घरभर किलबिलाट करत म्हणाली. पण घरात कोणी न दिसल्यामुळे तिने घरातील नोकराला विचारले, शिवा, आई, बाबा, भाऊ आणि वहिनी सगळे कुठे बाहेर गेले आहेत का? त्यावर शिवा म्हणाला, हो दीदी, मोठे साहेब आणि मोठ्या मालकीनबाई काही दिवसांसाठी बाहेर कुठेतरी गेले आहेत आणि छोटे साहेब आणि छोट्या मालकीनबाई हे मोठे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त देवळात जाऊन पूजा करत आहेत. हे ऐकून पल्लवीला प्रश्न पडला की आज आईला बाबांचा वाढदिवस आठवत नाहीये का? आई नेहमी बाबांसाठी वाढदिवसाला काहीतरी स्पेशल करते, मग यावेळी काय झालं? तिने तिच्या आई-बाबांना फोन केला, पण दोघांचे फोन नेहमी बंद का असतात ते तिला कळत नव्हते. पल्लवीने विचार केला की चला, मी पण मंदिरात जाऊन बाबांसाठी पूजा करेन. सुमित आणि पल्लवी दोघेही मंदिरात पोहोचले, पण मंदिरात तिला तिचा भाऊ, वहिनी कुठेही दिसले नाहीत. पल्लवीला थोडं विचित्र वाटलं, पण तिने फारसं लक्ष दिलं नाही. पूजा आटोपून ती जेव्हा घरी परतायला लागली तेव्हा तिला वाटलं की पप्पांची तर नेहमी इच्छा होती की एकदा तरी त्यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमात जाऊन लोकांना काहीतरी भेटवस्तू द्यायला हवी. तेव्हा पल्लवी काही भेटवस्तू घेऊन वृद्धाश्रमाच्या दिशेने निघाली. पल्लवी मनातल्या मनात खूप खुश होती, पण दुसरीकडे ती थोडी दुःखीही होती, कारण तिला वाटले की ही भेट पप्पांनी स्वतःच्या हाताने दिली असती तर त्यांना जास्त आनंद झाला असता. सुमित आणि पल्लवीने तिथल्या लोकांना भेटवस्तू आणि मिठाईचे वाटप केले. तिथल्या लोकांनी पल्लवीच्या वडिलांना आणि तिला आशीर्वाद दिले. पल्लवी आणि सुमित वृद्धाश्रमातून निघतच होते की तितक्यात थोड्याच अंतरावर पल्लवीला तिच्या आई वडिलांची झलक दिसली. ती लगेचच सुमितला म्हणाली, सुमित प्लीज गाडी परत घे, मला रस्त्याच्या कडेला आईबाबा बसलेले दिसलेत.
तर सुमितने गाडी वळवताच पल्लवीच्या डोळ्यात पाणी तरळले. पल्लवीचे आई वडील रस्त्याच्या कडेला घाणेरडे कपडे घालून लोकांकडे जेवणासाठी पैसे मागत होते. पल्लवीने धावत जाऊन आई वडिलांना मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. यशवंतरावांना कोण आहे ते समजले नाही. पप्पा, काय झाले हे आणि तुम्ही इकडे कसे? शिवा तर सांगत होता की भाऊ आणि वहिनीने तुम्हा दोघांना काही दिवसांसाठी बाहेर पाठवले होते, मग तुमची अशी अवस्था कशी झाली? पल्लवी रडतच तिच्या आई वडिलांना विचारत होती. आई, बाबा, मला काहीतरी सांगा प्लीज. यावर सुमित्राबाई रडत म्हणाल्या, बेटा, तुझ्या लग्नाच्या काही दिवसानंतर तुझा भाऊ आणि वहिनी आमच्याशी खूप वाईट वागायला लागले. बेटा, तुझ्या वडिलांच्या निवृत्तीनंतर तुझी वहिनी आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी शिव्या द्यायची. हळूहळू तुझ्या भावावरही तिच्या बोलण्याचा प्रभाव पडू लागला आणि तोही आम्हाला शिव्या देऊ लागला. तुझी वहिनी मला आणि तुझ्या बाबांना दिवसभर घरची कामं करायला लावायची आणि स्वतः दिवसभर तिच्या मैत्रिणींसोबत किटी पार्टीमध्ये व्यस्त असायची. इतकी कामं करूनही ती आम्हा दोघांना शिळे जेवण द्यायची. कधी कधी आम्ही गुपचूप ताजे अन्न घ्यायचो तर ती आमच्या हातून हिसकावून घ्यायची. दिवसभर कामामुळे आणि शिळे अन्न खाल्ल्याने तुझ्या वडिलांची तब्येत बिघडली. मी तुझ्या भावाकडे औषधासाठी पैसे मागितले, पण तो रागाने म्हणाला की आई, माझ्यावर किती कर्ज आहे ते तुला दिसत नाही का? म्हातारपणात किरकोळ आजार होतच राहतात. तू मला आणि स्वतःला का त्रास देतेस? इथून निघून जा, माझ्याकडे जास्तीचे पैसे नाहीत. एवढेच नाही तर तुझ्या वडिलांना कोरोना झाला तेव्हा मुलाने आणि सुनेने आम्हा दोघांना मारहाण करून घराबाहेर हाकलून दिले. हे सर्व ऐकून पल्लवीने रडत रडत आईला मिठी मारली आणि आई वडिलांचे अश्रू पुसत पल्लवीने सांगितले की आई, बाबा, चला आपण आपल्या घरी जाऊयात. जे घर तुम्ही कठोर परिश्रम करून बांधले होते, ज्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमच्या आठवणी आहेत, ते घर अजूनही तुमच्या दोघांचे आहे. भाऊ आणि वहिनीचा त्यावर अधिकार नाही. त्या घरातून तुम्हाला कोणीही हाकलून देऊ शकत नाही. असे म्हणत पल्लवीने आई वडिलांचा हात धरून त्यांना घरी आणले. घर बघून त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. पल्लवीने शिवाला आधीच घर सजवायला सांगितले होते. कोणास ठाऊक आईबाबा संध्याकाळपर्यंत येतील, पण ते या अवस्थेत येतील हे तिला माहीत नव्हते. पल्लवीने पाहिले की तिचा भाऊ आणि वहिनी अजून घरी परतले नव्हते आणि ते इतक्या लवकर परतणार तरी कसे? ते आपापल्या पार्टीत व्यस्त होते. चला आई बाबा, केक कापू, असे पल्लवी आणि सुमित दोघांचा हात धरत म्हणाले. केक कापल्यावर सर्वांचे जेवण होते. पल्लवीच्या आई वडिलांच्या आवडीनुसार सुमितने सर्व जेवण ऑर्डर केले होते. असे जेवून त्यांना महिना होऊन गेला होता. आपल्या मुलीचे आणि जावयाचे प्रेम पाहून दोघांच्याही डोळ्यात पाणी आले आणि त्यांनी पल्लवी आणि सुमितला मिठी मारली. रात्री उशिरा तिचा भाऊ आणि वहिनी दोघेही थकलेल्या पावलांनी घरी पोहोचले.
घरात आई बाबांना पाहून दोघांचेही भान सुटले. राहुल रागाने यशवंतरावांना म्हणाला, तुमची हिंमत कशी झाली या घरात पुन्हा येण्याची? तुम्हा दोघांना इथे कोणी आणले आहे? यावर पल्लवी म्हणाली, मी त्यांना इथे आणले आहे आणि माझ्या आईबाबांना इथून कोण बाहेर काढते हे देखील मीच बघेन. तेव्हा तिची वहिनी म्हणाली, मी काढेन त्यांना बाहेर, जसे मी त्यांना आधी हाकलून दिले होते ना तसेच. हे ऐकून पल्लवीचा राग गगनाला भिडला. तिने आपल्या वहिनीच्या गालावर एक जोरदार थप्पड मारली. तेव्हा तिची वहिनी जमिनीवर कोसळली आणि म्हणाली, दीदी. तिला रोखत पल्लवी म्हणाली, ओरडू नकोस, नाहीतर तुम्हा दोघांना माझं ते रुद्ररूप दिसेल जे तुम्हा दोघांनी याआधी कधीच पाहिलं नसेल. तुम्ही दोघं कोणत्या मंदिरात बियरच्या बाटल्या अर्पण करून आईबाबांसाठी पूजेला गेला होतात जरा मलाही कळू द्या. पल्लवीने तिच्या भावाची कॉलर पकडत विचारले. तेव्हा तिचा भाऊ तिला म्हणाला की दीदी, तुझी हिंमतच कशी झाली माझी कॉलर पकडण्याची? तेवढ्यात एक जोरदार थप्पड त्याच्याही गालावर पडली. त्या थप्पडने राहुलही जमिनीवर कोसळला. तेव्हा पल्लवी सुमितला म्हणाली की या दोघांचे सामान उचलून घराबाहेर रस्त्यावर फेकून दे. आज मी पण बघते की हे आईबाबांना कसे घराबाहेर काढतात. यावर राहुल दबक्या आवाजात म्हणाला, दीदी, तुम्ही आमच्याशी असे करू शकत नाही, हे घर माझे आहे. तेव्हा पल्लवी म्हणाली, घर? कुठल्या घराबद्दल बोलतायत तुम्ही? हे घर आजही बाबांच्या नावावर आहे, जे त्यांनी आपल्या कष्टाने बांधले आहे. बाबांनी आता तुम्हाला त्यांच्या मालमत्तेतून बेदखल केले आहे. आता या घरावर तुमचा अधिकार नाही. तुमचे सामान उचला आणि इथून निघून जा. पल्लवी राहुलकडे कागदपत्रे दाखवत म्हणाली, जे पाहून राहुलला धक्काच बसला. राहुल आई वडिलांच्या पाया पडून माफी मागू लागला, पण त्या दोघांनीही त्याला माफ केले नाही. सुमित आणि पल्लवीने दोघांनाही घराबाहेर ढकलले. दोघेही दारात विनवणी करत राहिले, पण त्यांचे कोणीही ऐकले नाही. पल्लवी आणि सुमित सुमित्राबाई आणि यशवंतरावांना म्हणाले, चला आई बाबा, आता तुम्ही आमच्यासोबत आमच्या घरी या. पण यशवंतरावांनी त्यांच्यासोबत जायला नकार दिला आणि म्हणाले, बेटा, आता आमचे आयुष्य तरी किती उरले आहे, आम्ही इथेच ठीक आहोत आणि असेही मला हे घर सोडून कुठेही जायचे नाही. पल्लवी आणि सुमितने त्यांना त्यांच्यासोबत घेऊन जाण्याचा खूप आग्रह केला, पण ते मान्य झाले नाहीत. पल्लवी आणि सुमित परदेशात राहूनही त्यांच्या पालकांची पूर्ण काळजी घेतात आणि जेव्हा त्यांना वेळ मिळतो तेव्हा भेटायलाही येतात. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.